हाय हॅलो नमस्कार, मी ईश्वरी आणि आज आमच्या घरी होणार होता खायला एकदम भारी असा पदार्थ. काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच, पण त्याआधी हा पदार्थ आमच्या घरी भरपूर कमी वेळा होतो. आता कोथिंबीर बघून तुम्हाला वाटेल कोथिंबीरीच्या वडा करते का काय, पण तसं नाही आहे. आज आहे ना आम्ही कोथिंबीरीचे थालीपीठ, धपाटे, भाकरी, आता माहीत नाही तुमच्याकडे काय म्हणतात, पण आम्ही कोथिंबीरीच्या भाकरीच म्हणतो. त्याच्यानंतर इकडे ब मिक्सरमध्ये लसूण, मिरची आणि थोडीशी जिरे टाकून ग्राइंड करून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना ग्राइंड केलेलं मिक्सर काढून घेतलं. याच्यामध्ये आहे ना बेसन पीठ, बा बाजरीचं पीठ टाकून आणि सगळा जो काही आपण मसाला केलेला होता ना तो टाकून घेतला. त्याच्यानंतर थोडं एक चिरलेला कांदा टाकला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि छान असं आहे ना हाताने छान असं मळून घेतलं, ते एकजीव करून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना सलाड पण कापून ठेवलं होतं थोडंसं खाण्यासाठी. छान असे धपाटे केले, भाकरी केल्या, जे पण तुम्ही म्हणतात त्याला ते, आणि खूप भारी झाल्या होत्या टेस्टला आणि खूप दिवसांनी मी खाल्लं, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटलं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.